निवडून आल्याचं जाहीर यापूर्वी कर आज करण्यात आलं. याचबरोबर या पुढच्या मतदारसंघातील उमेदवार होते कासार्डेमधील संतोष पारकर, जे विद्यमान कासार्डेचे सरपंच आहेत आणि ते संतोष पारकर यांनी आज मोठा विजय मिळवला आहे. संतोष पारकर यांना चार हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळाली आहेत. भाजपाकडून ते उभे होते. तर हनुमंत मस्कर यांना एक हजार सातशे पंचवीस मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिळाली होती. त्या पक्षाच्याकडून ते उभे होते आणि त्यांना एक हजार सातशे पंचवीस मतं मिळाली होती. जवळपास तीन हजार दोनशे सत्तर मतांनी हे मस्क मस्कर यांचा जरी पराभव झाला असला तरी तीन हजार दोनशे सत्तर मतांचं मताधिक्य हे संतोष पारकर यांना मिळालं आहे. तर या याचसोबत या निवडणुकीत एक दुसरी जी लक्षवेधी लढत ठरली होती ती फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघात. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघाचे एकूण चा नोटा पकडून चार उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये जर प्रामुख्याने आपण बघितलं असेल तर अनंत गंगाराम पिळणकर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार पक्षाकडून ते उमेदवार म्हणून होते आणि त्यांना अवघी पाचशे छत्तीस मतं पडली आहेत. तर सदानंद गोविंद हळदिवे, जे मामा हळदिवे किंवा बबन हळदिवे या नावाने ओळखले जातात, हे काही दिवसांपूर्वी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि त्यांना तीन हजार पाचशे साठ मतं ही शिवसेना पक्षाकडून मिळाली आहेत. तर राजन बाळकृष्ण चिके हे भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार होते. राजन चिके यांनी या निवडणुकीत विजय मिळवला आहे आणि राजन चिके यांना चार हजार एकशे बासष्ट मतं मिळाली आहेत. सहाशे दोनचं मताधिक्य या मतदारसंघामध्ये राजन चिके यांना मिळालं आहे. तर या फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नोटाला एकशे एकोणीस मतं गेली आहेत. एकूणच या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असताना अपक्ष उमेदवार राजन चिके यांनी महायुतीला मोठा हा दणका धक्का दिल्याचं मानलं जात आहे. त्याचबरोबर दुसरीकडे ज्या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच या राजकीय घडामोडी घडलेल्या आणि राजकीय घडामोडींनी जो मतदारसंघ संपूर्ण जिल्ह्यात लक्षवेधी ठरलेला त्या मतदारसंघात हरकुळ बुद्रुक या मतदारसंघात मनोज तुळशीदास रावराणे हे विजयी झाले आहेत. पाच हजार आठशे अठ्ठावीस ही भाजपा या पक्षाकडून ते निवडणूक लढवत होते आणि पाच हजार आठशे अठ्ठावीस ही मतं त्यांना मिळाली होती. या मतांमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णवचं मताधिक्य त्यांना मिळालं होतं. तर प्रमोद महादेव सांगवेकर हे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार या ठिकाणी होते आणि ते केवळ आठशे एकोणतीस मतं अपक्ष म्हणून उभे होते रिंगणात आणि आठशे एकोणतीस मतं त्यांना मिळाली. तर याच मतदारसंघात एकशे एकोणसत्तर मतदारांनी नोटाचा हक्क बजावलाय, नोका नोटाला मतदान दिलंय. याचबरोबर सगळीकडे लक्षवेधी राहिलेली कलमठ जिल्हा परिषदची निवडणूक ही यावेळी सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली, कारण विद्यमान सरपंच संदीप मिस्त्री यांच्या पत्नी सुप्रिया संदीप मिस्त्री या या निवडणुकीत विजयी झाल्या. त्यांना चार हजार नऊशे त्र्याण्णव मतं मिळाली. भारतीय जनता पार्टीचे त्या उमेदवार होत्या, त्यांना या मतदारसंघामध्ये तीन हजार एकशे पंचेचाळीसचं मताधिक्य मिळालं आहे. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेल्या उमेदवार वैदेही गुडेकर यांना एक हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. तर वरीलपैकी एक नाही म्हणजे नोटा, या नोटांसाठी एकशे चौसष्ट जणांनी इथे या मतदारसंघात मतदान केलं आहे. याबरोबर ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पहिले जिल्हा परिषद अध्यक्ष आर बी दळवी यांचा जो गाव होता किंवा त्यांचा जो मतदारसंघ होता त्या मतदारसंघाकडे त्या मतदारसंघाने सुद्धा राणेंची यावेळी साथ दिली आहे. पर्यायाने भाजपाला साथ दिली आहे. भाजपाच्या उमेदवार या ठिकाणी ज्या उभ्या होत्या शीतल अमित दळवी या चार हजार एकशे अकरा मतं घेत भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले आहेत. एक हजार पंचवीसचं मताधिक्य त्यांना मिळालं आहे. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीन हजार शहाऐंशी मतं घेतली आहेत. प्राची रुपेश आंबडोसकर या उमेदवार या ठिकाणी होत्या. तर नोटाला या मतदारसंघात जिल्हा परिषद मतदारसंघात एकशे एकोणसाठ मतं मिळाली आहेत. एकूण जर बघितलं असेल तर साधारण एक हजार पंचवीसच्या मताधिक्य घेत शीतल दळवी या विजयी झाल्या. तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्ष अनेक वेळा या मतदारसंघाने पाहिले होते, त्या नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामधून संदेश उर्फ गोट्या सावंत हे विजयी ठरले आहेत. बहुधा जिल्ह्यातील सर्वाधिक मताधिक्य गोट्या सावंत यांना मिळालं आहे. त्यांना सहा हजार तीनशे तेरा मतदारांनी मतदान केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून ते या मतदारसंघातून रिंगणात होते. तर याच ठिकाणी उत्तम सुरेश लोके हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवार होते आणि ते एक हजार एकशे वीस मतं घेऊन त्यांनी या ठिकाणी लढत दिली आहे. जरी या ठिकाणी उत्तम लोके यांचं जो नियम आहे त्या नियमानुसार एक अष्टमांश पर्यंत मतं एकूण वैध मतांच्या एक अष्टमांश मतं ही पडली पाहिजे. त्यामुळे उत्तम लोके यांचं या मतदारसंघातलं डिपॉझिट वाचलं आहे. परंतु संदेश सावंत यांनी जे मिळवलेलं मताधिक्य आहे हे बहुधा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात जास्त जिल्हा परिषद उमेदवाराचं मताधिक्य असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात जवळपास सत्त्याण्णव मतदारांनी नोटांचा हक्क बजावला आहे. एकूणच या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी कणकवली तालुक्यामध्ये झालेली निवडणूक प्रक्रिया बघता कुठलेही कुठलाही चुकीचा वादाचा प्रसंग न घडता ही निवडणूक प्रक्रिया झाली होती आणि या निवडणुकीसाठी जगदीश कातकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं होतं. तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कणकवलीचे तहसीलदार तसा दीक्षांत देशपांडे हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी होते. आणि एकूणच या निवडणुकीचा निकाल पाहिला असता तर राणे केंद्रित निवडणुकीचा निकाल लागलेला दिसतोय. संपूर्ण पालकमंत्री नितेश राणे असतील, नारायण राणे असतील किंवा निलेश राणे असतील यांच्या भोवती हा निकाल फिरलेला पाहायला मिळतोय, कारण त्यांनी दिलेले बहुतांशी उमेदवार हे या निवडणुकीत विजयी झाले आहेत. आणि दुसरीकडे जर दुसरा मुद्दा प्रामुख्याने बघितला असेल तर फोंडाघाटमध्ये जे अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत राजन चिके, हे गेली सदोतीस वर्ष भाजपमध्ये असलेले उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून भाजपा व्यतिरिक्त अन्य बाबींचा विचार केला जाण्याची ही शक्यता फार कमी आहे. त्यामुळे येत्या काळात राजन चिके कोणता निर्णय घेतात हे जरी महत्त्वाचं असलं तरी आजच्या घडीला कणकवली तालुका हा एक हाती महाविकास.